गोड शंकरपाळ्या तर बनवून झालेल्या आहेत. आज आपण बनवणार आहोत खमंग आणि खुसखुशीत अशी तिखट शंकरपाळी. तर तिखट शंकरपाळी बनवण्यासाठी कुठल्याही प्रमाणाची आवश्यकता नाही, आपल्याला जेवढ्या हव्यात आपण तेवढ्या बनवू शकतो. तर मग मी इथे काय केलेलं आहे, एका परातीमध्ये सहा वाटी मैदा घेतलेला आहे. कारण माझ्या घरात तर गोड पटकन संपत नाही, पण तिखट मात्र लवकर संपतं, म्हणून मी थोडंसं जास्त प्रमाणात बनवणार आहे. तर त्यानंतर याच्यामध्ये आपल्याला ओवा घालायचा आहे, जिरे घालायचे, कलौंजी घालायची. कलौंजी म्हणजे ते मी आपलं जे कांद्याचं बी असतं ते घातलेलं आहे. कुठल्याही स्टोअरमध्ये अवेलेबल असतं, कुठल्याही किराणा दुकानामध्ये मिळून जाईल. त्यानंतर याच्यामध्ये लाल तिखट घालायचं, चवीनुसार आपल्याला मीठ घालायचं आहे, हळद घालायची आहे. आणि आपल्या शंकरपाळीला छान असा कलर येण्यासाठी मी इथे एक चमचाभर काश्मीरी लाल तिखटाचा सुद्धा वापर केलेला आहे. त्यानंतर या पिठामध्ये आपल्याला चार चमचे कडकडीत तेलाचं मोहन घालायचं आहे. आणि तेल गरम असल्यामुळे पहिल्यांदा आपल्याला हाताने मिक्स करायचं नाही, चमच्याने ते सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. आणि थोडंसं कोमट झालं की आपल्याला सर्व हाताने मिक्स करून घ्यायचं. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे अशा पद्धतीने इथे पिठाचा मुटका तयार झाला पाहिजे. त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून घट्टसर पिठाचा गोळा तयार करून घ्यायचा आहे. आणि तयार केलेला पिठाचा गोळा दहा ते पंधरा मिनिटं बाजूला ठेवून द्यायचा आहे. वेळ असेल तर ठेवू शकता, नाही ठेवलं तरी चालेल. पंधरा मिनिटांनंतर एक पिठाचा छोट्या आकाराचा गोळा घ्यायचा आहे आणि आपल्याला पोळपाटावरती चपातीसारखं लाटून घ्यायचा आहे. आणि मी व्हिडिओमध्ये ज्याप्रमाणे दाखवलेलं आहे अगदी त्याचप्रमाणे आपल्याला ते जो पिठाचा जो आपण तयार केलेला आहे चपाती, तर त्याला अशा पद्धतीने फोल्ड करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला इथे छान असं मस्त लाटून घ्यायचं. अशा पद्धतीने फोल्ड केलं तर काय होईल, आपल्या ज्या शंकरपाळ्या आहेत त्यांना लेयर्स येतील, लेयर्स सुटतील म्हणजे पदर सुटतील. आणि तिखट शंकरपाळी ज्यावेळेस आपण बनवतो त्यावेळेस जेवढी आपण चपाती बनवतो एकदम पातळ, अगदी तशाच पद्धतीने आपल्याला ते लाटून घ्यायचं आहे. त्यानंतर चारही बाजूचे आपल्याला कडा कट करून घ्यायचे आहेत आणि अशा पद्धतीने इथे शंकरपाळी कट करून घ्यायची. अशा पद्धतीने आपण इथे शंकरपाळ्या कट केलेल्या आहेत, थोडीशी लांब आहे, चौकोनी आहे. सर्व शंकरपाळ्या कट करून घेतल्या. त्यानंतर कढईमध्ये तेल घालायचं आहे. तेल अगदी कडकडीत झालं पाहिजे. त्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम जी आहे ती मंद करायची आहे. मध्यम ते मंद आचेवर आपल्याला छान खमंग खरपूस अशा शंकरपाळ्या या तळून घ्यायच्या आहेत. अशा पद्धतीने जर शंकरपाळी बनवाल तर अगदी खुसखुशीत आणि खमंग क्रिस्पी कुरकुरीत अशी शंकरपाळी तयार होते. तुम्ही बघू शकता किती छान तयार झालेले आहेत. नक्की बनवून बघा आणि मला सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया आपण अशाच एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय.